आणखी तपशील आपण घेणार आहोत प्रतिनिधी शिवाजी काळे यांच्याकडून. शिवाजी, या सगळ्या संदर्भात आता कुठल्याच राज्याचा विरोध नाही असं नमूद केलेलं गेलेलं आहे, पण महाराष्ट्रासाठी तर निश्चित ही चिंतेची बाब असेल. मग महाराष्ट्राकडून आता तरी राज्य सरकार या प्रकरणाची दखल घेणार का? कुठेतरी राज्य सरकार म्हणून याबाबत पत्र व्यवहार होऊ शकतो का विनंती करण्याबाबत?
अगदीच सरकारला आता पत्रव्यवहार करणं अपेक्षित आहे, कारण राजकीय नेते भेटत असतात, मात्र खऱ्या अर्थानं पत्रव्यवहार होणं अपेक्षित आहे. आणि या संदर्भात जे ब्रिजेश कुमार लवाद होता, जेव्हा त्यांनी सांगितलं होतं की 200 TMC पर्यंत पाणी साठवण्याची परवानगी देता येईल किंवा त्याची 5 मीटरने उंची वाढवता येईल, त्याच वेळेस महाराष्ट्र सरकारने हरकत घेणं अपेक्षित होतं. दुसरा मुद्दा हा आहे की या सगळ्या संदर्भामध्ये राज्याचे जलसंपदा मंत्री, 2 जलसंपदा मंत्री, त्याच्यामध्ये कृष्णा खोऱ्याची जबाबदारी राधाकृष्ण विखे पाटलांवरती आहे, त्यांनी या संदर्भात काही म्हटलंय का? आज जेव्हा विशाल पाटील यांनी हा प्रश्न विचारला म्हणून या प्रश्नाला वाचा फोडण्यात आली, अन्यथा या प्रश्नासंदर्भात थेट उंची वाढवायला सुरुवात झाल्यानंतर महाराष्ट्र सरकारला जाग आली असती का, हाही एक प्रश्न आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या सगळ्या प्रश्नाबाबत राज्य सरकारकडनं अद्यापपर्यंत कुठला पत्रव्यवहार झालाय की नाही हे स्थानिक प्रतिनिधी असलेल्या हसन मुश्रीफ यांना देखील माहीत नाही, ते माहिती घेऊन कळवतो असं सांगतायत. म्हणजे एकंदरीत जनप्रतिनिधी जे तिथल्या जनतेची सेवा करतात ते या सगळ्या गोष्टींपासून ते अनभिन्न कसे, हाही एक प्रश्न आहे. या संदर्भात तातडीनं बैठक घेऊन महाराष्ट्रातील सांगली आणि kolhapur जे सुपीक जिल्हे आहेत त्या जिल्ह्यातील लोकांच्या प्रश्नाला वाचा फोडणं अपेक्षित आहे, कारण या भागामध्ये याचा किती दुष्परिणाम होतो 2016 आणि 2019ला आपण पाहिलेला आहे. या संदर्भामध्ये राज्य सरकारनं भूमिका जी आहे ती निश्चितपणे घेतली पाहिजे आणि अन्यथा या सगळ्या प्रकरणामध्ये पुन्हा एकदा जर उंची वाढवण्याचे एक प्रकार आपण जर पाहिलं, ज्या संदर्भात जलशक्ती मंत्रालयाने उत्तर दिले त्यामध्ये त्यांनी म्हटलेले कृष्णा खोऱ्यातील म्हणजे त्याच्यामध्ये कोणकोणते राज्य येतात, त्याच्यामध्ये कर्नाटक येतं, महाराष्ट्र येतं, आंध्र प्रदेश येतं आणि तेलंगणा येतं. आता आंध्र प्रदेश आणि तेलंगणाचा प्रश्नच येत नाही, कारण ते खालच्या टप्प्यात येणारे राज्य आहेत, त्यांच्या ना हरकत घ्यायचा प्रश्नच येत नाही, कारण ते उलट त्यांच्याकडे हे पाणी गेलं जाऊ शकतं.
जी.
पण आपल्याकडे याचा पाण्याचा जो आहे तो फुगवटा निर्माण होऊन महाराष्ट्रातील आता आपण जर पाहिलं असेल तर सांगली आणि kolhapurमध्ये मोठ्या प्रमाणात फटका जो होता तो बसतो आणि शेतकरी फक्त.
जी निश्चित. आणि सांगली kolhapurचाच विशेषतः हा फटका लक्षात घेऊन आता राज्य सरकार काही पावलं उचलतंय का हे पाहणं महत्त्वाचं आहे. धन्यवाद शिवाजी दिलेल्या तपशिलांसाठी.